लिख रहा हूँ मैं अंजाम जिसका, लिख रहा हूँ मैं अंजाम जिसका, कल आगाज आएगा मेरे लहू का. हर एक कतरा इन्कलाब लाएगा, इन्कलाब लाएगा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझ्या वर्ग शिक्षिका आमटे मॅडम व सर्वज्ञ मॅडम, तसेच समोर उपस्थित विद्यार्थी मित्र, इयत्ता चौथीतील अजिंक्य शेंद्रेचा आपणा सर्वांना नमस्कार. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. अंधाराकडून प्रकाशाकडे व गुलामीकडून स्वातंत्र्याकडे घेऊन जाणारी सोनेरी पहाट म्हणजे 15 ऑगस्ट 1947 ही होय. हिंदुस्थानातील प्रजेचा छळ करून गुलाम बनवले व 150 वर्षापेक्षा जास्त राज्य केले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांसारखे क्रांतीवीर शहीद झाले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस यांनी व सामान्य लोकांनी इंग्रजांना चले जाऊचा नारा दिला. 15 ऑगस्ट 1947 रोजी महात्मा गांधींनी महात्मा गांधी पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकला व आपला देश स्वातंत्र्य झाला. जाता जाता एवढेच म्हणतो की तीन रंग का वस्त्र नहीं, ये ध्वज देश की शान है. तीन रंग का वस्त्र नहीं, ये ध्वज देश की शान है. हम भारतवासियों का ये ध्वज स्वाभिमान है, ये ध्वज स्वाभिमान है. पवित्र गंगा और ऊंचा हिमालय ये हिंद की जान है. तीन रंगों में रंगा हुआ ये अपना हिंदुस्तान है, ये अपना हिंदुस्तान है. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.